राष्ट्रपतींच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन लातूरमध्ये झालेलं आहे. उदगीर येथील विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राज्यपाल, मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री उपस्थित होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. लातूरमधल्या उदगीरमध्ये बुद्ध विहाराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. विश्वशांती बुद्ध विहाराच्या उद्घाटन प्रसंगी राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री उपस्थित होते. द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या बुद्ध विहाराचं उद्घाटन झालेलं आहे. अजित पवार हे या दौऱ्यावरती येऊ शकलेले नाहीयेत, या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकलेले नाहीयेत. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्यपाल, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ते त्यावेळी उपस्थित होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रपतींच्या दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस आहे आणि या दिवशी विश्वशांती बुद्ध विहाराचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. उदगीरमध्ये हा बुद्ध विहार आहे आणि या बुद्ध विहाराचं नुकतंच त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय.